नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे माझा बिझनेसचा पहिलाच ब्लॉग आहे मोठा आणि मिनी ब्लॉग पण आहेत माझे, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये बघू शकता. तर हे बिझनेस मी कसा उभा केला, काय झालं, हे सगळं मी तुम्हाला सांगत राहीन. प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला पण बिझनेसची माहिती जर पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय नक्कीच देणार. त्यावर मी ब्लॉगसुद्धा बनविणार आणि मला किती खर्च आला आणि मी कसे स्टार्ट केले हे मी सगळं तुम्हाला शेअर करणार. तर बघा कसं असते, प्रत्येकजण म्हणते की लेडीजनं काय होत नाही, काहीच नाही, पण घरातली परिस्थिती अशी असते ना, तर लेडीजनं सगळ्या गोष्टी करू शकतात, अशी एवढी ताकद असते लेडीजला. घरातली खूप कंडिशन खराब होती माझ्या, तर मला काहीच पर्याय उरला नव्हता. एकतर गावाकडे निघून जायचं, नाहीतर काहीतरी काम करायचं, असा मी विचार केला होता. तर काय झालं, लाडकी बहीण योजना सुरू झाली. हां, लाडकी बहीण योजना आता 1,500 रुपये तुम्ही म्हणसान की 1,500 काय होते. जर ज्याला पैशाची खूप गरज असती आणि त्यांच्या घरामध्ये परिस्थिती खूप खराब असेल ना, हे 1,500 सुद्धा त्यांच्यासाठी 1.5 लाखापर्यंत असं असू शकते. बघा, तुम्हाला जर माझ्या बोलण्याचं म्हणताना थोडंसं हे वाटत असेल ना, तर हे 1,500 रुपये माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, का की माझ्या घरातली परिस्थिती खरंच खूप खराब होती. कसं कसं मी केलं हे मलाच माहिती आहे. बघा, नवरा माझा आजारी होते. माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये, चॅनलमध्ये तुम्हाला माहिती असणार, माझं सीमा नांदेडकर हे पहिलं चॅनल आहे माझं. ते मी म्हणताना काय वादामुळे ते डिलीट झालं, तर हे नवीन मी चॅनल ओपन केलं. तर लाडकी बहीण योजना सुरू झाली. तर आम्ही विचार केल्या होत्या की या लाडकी बहीण योजनेपासून आपण काहीतरी म्हणताना असं काहीतरी करूया की त्याच्यात ते 1,500 रुपये आपल्याला उपयोगी पडायला पाहिजे आणि त्याच्यात चार पैसे लागून यायला पाहिजे, असं विचार करून आम्ही काय केली, भिशी टाकली. आम्ही 15 जणी होत्या, तर आम्ही भिशी टाकली. तर त्यांना सगळ्यांना बोलले, ज्याला कोणाला गरज असेल पहिली भिशी तुम्ही त्यांना घ्या भिशी. हां, जर जास्त अर्जंट असेल तर तुम्ही घ्या, तुमच्या घरामध्ये इस्तेमाल करा. कोणाला हॉस्पिटलला पाहिजे होता, कोणाला काय काय कशाला पाहिजे होते. तर मी विचार केला होता की मी ह्या पैशानं बिझनेस टाकणार, काही असू दे, छोटा मोठा असू दे, कसा असू दे, बिझनेसच टाकणार मी. ह्या विचार करून ही भिशी मी लावली आणि मला भिशी दिली, का की मला घ्यायची होती लास्टला भिशी, पण मी मधातच मी भिशी घेतली, का की घरातली परिस्थिती खूपच वाईट होती. विचार म्हणताना विचार केलाच नाही मी कुणाचाच की रस्त्यावर जर मी स्टॉल टाकणार, मला गुंडे पोलीस नगरपालिका, ते कोण काय करणार, हे काही कशाचंच भेव नव्हतं. फक्त मनात जिद होती की काही ना काही करायचं, घरातली परिस्थिती सुधरवायचं, लेकरांना कॉलेजमध्ये टाकायचं, लेकराचं शिक्षण करायचं, नवरा आजारी आहे त्यांचा दवा पाण्याचा खर्च, घरातली परिस्थिती खूप खूप म्हणताना हे डोक्यामध्ये येत होतं. म्हणून यासाठी मी कोणाला न घाबरता हे बिझनेस मी चालू केलं बघा. फक्त फक्त म्हणजे 10,000मध्ये, 10,000मध्ये हे बिझनेस मी चालू केलं. आणि मला म्हणताना नवीन नवीन अजून हे लोकांना कोणाला माहिती नाही की स्प्रिंग बटाटो म्हणजे काय असते. तर स्प्रिंग बटाटो त्यांना माहीत नाही, तर नवीन नवीन कोणाला माहीत नाही, तरी पण लोक खातात, येतात, जातात आणि विचारतात हे काय काय नाही असं. तर आता माझ्या स्टॉलवर माझी बहीण येणार आहे आणि माझ्या बहिणीची नणंद, माझा भाऊ येणार आहे, म्हणजे आत्या येणार आहे आणि सून येणार आहे आणि नातू येणार आहे. तर हे बघा.
ताई, कसं वाटलं?
छान, एकदम छान.
चांगलं वाटलं ना खायला?
कसं आहे? मस्त.
हे भाऊ आहे का माझे? भाऊ, कसं वाटलं?
छान वाटलं.
छान आहे ना? हिरोईन इकडे बसली.
छान आहे.
बाय ताई. बाय. बसली ना? बाय.
तर त्यांनी गेले, अक्का ते गेले. मग नंतर मला त्यांनी आले होते काही जण, करून देऊ लागले होते पटापट. का की कसं असते माहिती आहे का, कोणत्याही गोष्टी ग्रो होत नाहीत. कोणची पण गोष्ट असू दे, ग्रो होत नाही, त्याला थोडंसं मेहनत लागतेच, नंतर ग्रो होते, हे विश्वास आहे. आणि माझ्या घरातली परिस्थितीमुळं मी आज इथपर्यंत आले आणि मनात जिद होती की मी करणार म्हणजे करणार. मला खूप इच्छा होती की आपल्या हातात टॅलेंट असून आपण लोकांच्या घरी भांडे कपडे का करायचं, कशासाठी करायचं, छोटासा का होईना करायचा, पण ते स्वतःचा राहायला पाहिजे, असं मनात जिद्द जिद्द ठेवा तुम्ही ताईनो, खरंच सांगते मी. आणि किती रुपयाचे मी काय काय वस्तू आणले, काय काय नाही, मी पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच सांगणार तुम्हाला. आणि माझ्या स्टॉलचा पत्ता तुम्हाला माहिती असू द्या, नक्कीच तुम्ही पण भेट द्या. मुंबईमध्ये मुलुंड चेक नाक्यामध्ये माझं स्टॉल आहे. वेळ आहे 3 ते 8पर्यंत चालू राहते.
अजून शनिवारी मी बंद ठेवते, का की म्हणता घरातलं पण काम असते. घरातलं सगळं काम करून मला स्टॉलवर जावं लागते. मुलं असतात आशिष आणि दिव्या, त्यांनी पण माझी हेल्प करतात. नवरा कामाला जातात, त्यांनी सकाळी 8ला जातात तर संध्याकाळी 11ला 10ला येतात. तर हे सगळं मीच हँडल करते. माझा मुलगा मला मदत करतो आणि माझी मुलगी मला मदत करते.
ये वाला क्या?
हाँ,
ये किसका है वाला?
इसका तो बहुत ज़्यादा हो जाएगा. इसमें कोई आधा नहीं आता है? मेरे को आधा चाहिए था, आधा मिलेगा क्या? मेरे को आधा चाहिए था, आधा चाहिए था.
आधा चाहिए था?
एक्चुअली मेरे पास 15 रुपये ही है.
15 रुपये आपको फ्री में खिलाएंगे मैं. टेंशन मत.
हाँ ठीक है, आप फ्री में खिला दीजिए.
हाँ.
नहीं तो मेरे को ज़्यादा भूख लगी है.
हाँ क्या, तो दो खा लो फिर, ठीक है?
नहीं, दो में तो कुछ नहीं, घर पर भी लेके जाना है ना.
तो एक डजन करके दो.
हाँ, एक डजन फोकट में आएगा ना?
फोकट में करके दूंगी, ठीक है?
हाँ ठीक है, फिर दे दो.
बेटा, कौन सा वाला चाहिए? पेरी पेरी वाला. अच्छा ठीक है, पेरी पेरी वाला बना रही हूँ.
तर हे बघा, हे दोन छोटे छोटे मुलं आले होते. त्यांच्यापाशी फक्त 20 रुपये होते आणि पेरी पेरीचा भाव आहे 30 रुपये. तर त्यांनी मला बोलले की आंटी प्लीज 20 रुपये में दो. तर मी कधीच कुणाला मना करत नाही, मी देते कोणाला पण. आणि लेकरांना खूप आवडतं. तर कसं असते बघा, पहिलं कस्टमराचं मन जिंकायचं, नंतर पैसा कमवायचं, हे मात्र मी शिकले. तर मुलं खूपच गोड होते, त्यांना खूप आवडलं. त्यांचं ऐका काय म्हणतात.
कैसा है? मस्त है, मस्त है ना?
तर हे बघा, एक कचऱ्याची गाडी आहे. मला वाटलं म्युन्सिपाल्टीचीच गाडी आहे म्हणून मी घाबरत होते, का की माझा बाटला घेऊन गेला होता ना म्युन्सिपाल्टीवाल्यांनी, म्हणून मी घाबरत होते. आता पण घेऊन जातात की काय म्हणून मी लक्ष ठेवूनच आहे. तरी पण त्यांनी मला बोलले की आप बिंदास लगाओ अपना स्टॉल म्युन्सिपाल्टीवाले. तर तेवढा तर सपोर्ट करायला लागलेत मला, खूप चांगलं वाटलं, लेडीजला सपोर्ट करायला लागलेत ते. आणि इकडं रात्र झाली होती तर मी लाईट पण लावत होते. ताईनो, खरंच तुम्ही बिझनेस करा बरं का, छोटा का असे ना पण स्वतःचा करा. तुम्ही कधीच हार मानू नका, एक ना एक दिवस तुम्ही नक्कीच मोठे होसाल. तर इकडं लाईट वगैरे लावून घेतली, अंधार झाला होता, काही दिसत नव्हतं.
ट्राई करने वाले बटाटो रोल. गोल घुमाओ घुमाओ.
तो भाई देखिए, हम आज पोटैटो स्प्रिंग पोटैटो ट्राई कर रहे हैं.
देखो कितना मस्त बना रहे हो.
काफ़ी यूनिक रेसिपी है ये गाइस.
हाँ बस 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 भैया बस, अभी निकालो इसको. कैसा लगा? वैसा नहीं भैया. <laughs> तर हे बघा, स्टॉल आता मी बंद करायले. आलू वगैरे संपले आज माझे. तर पॅकिंग वगैरे करते पटपट. तर डब्याचं ढक्कनच आणायचं विसरून गेले बापा. आता आशिषला कॉल करून घेते आणि ढक्कन मागून घेते, कारण की तेल टाकावं लागते ना त्याच्यामध्ये मला.
तुमचं झालं बघा, मी पण आवरायला लागले आणि सलमानचं तर झालं. सलमान भैया मेरे से बहुत, मतलब मैं माझ्या खूप लहान आहे, तरी पण मी भैया म्हणते. आणि हे अजमल.
मी यूपीचे आहे, मी भैया आहे आणि हा अजमल आहे.
तुम्ही युपीच्या?
हो, आम्ही यूपीचे भैया आहे.
नाही.
मला माहिती आहे. आणि हा आहे अजमल, आमच्या बाजूला धंदा आहे याचा.
नारळचं आहे यांचं दुकान मुलाचं या आणि ह्यांची कटिंगची हेअरस्टाईल मस्त मस्त.
आणि ती पोरगी तिकडून चालली आहे मला बघत.
कोणती?
बघा. बघत होती, मग परत तिकडे बघितलं. Bye bye, good night.
तर स्टॉल वगैरे मी बंद करते आता, पॅकिंग वगैरे करून टाकली. तर आजची कमाई माझी 550 रुपये झाली. तर तुमच्या आशीर्वादानं आणखीन माझं स्टॉल ग्रो होईन. आणि ताईनं, तुम्ही पण छोटा मोठा काय असे ना, स्वतःचा बिझनेस टाका आणि स्वतःच्या हिमतीनं तुम्ही राहा. आणि तुमची सपोर्ट, तुमची साथ मला खूप गरजेचं आहे. प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कमेंटचा रिप्लाय भेटणार ताईनो. आणि मला सपोर्ट करा, तुमची सपोर्टची मला खूप गरज आहे, का की माझ्या पोरांना कॉलेजमध्ये टाकायचं आहे. तर तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. तर चला बाय, मी इथंच मी ब्लॉग खतम करते. तर तुम्ही काळजी घ्या. तर चला बाय, काळजी.